dhule loksabha मतदारसंघातील 8 लाखांवर मतदारांनी मतदानाकडे फिरवली पाठ, महायुतीसह आघाडीलाही लागली धाकधूक. लक्झरी चालकाला लुटणाऱ्या वन्या आणि कालीला पोलिसांनी केलं जेरबंद, गुंगीकारक औषधांचा साठाही जप्त. dhule तालुक्यातील उडाणे गाव शिवारातील धरणातून माती चोरून सर्रास वाहतूक, प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष. कायदा व सुव्यवस्थेसाठी dhule शहरातील आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 21 मे रोजी निघाला पोलिसांचा रूट मार्च. loksabha सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी पार पडलं. लोकसभेच्या dhule मतदारसंघात एकूण 60.21% मतदान झाल्याची अंतिम आकडेवारीसह जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांनी 21 मे रोजी सायंकाळी माहिती दिली. या माहितीनुसार एकूण 12,17,523 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यात 6,58,137 पुरुष आणि 5,59,371 महिला मतदारांचा समावेश आहे. लोकसभेच्या dhule मतदारसंघात 3,93,791 पुरुषांनी आणि 4,10,715 महिला अशा एकूण 8,04,506 मतदारांनी 20 मे रोजी पार पडलेल्या मतदानाकडे पाठ फिरविल्याचं विदारक वास्तव समोर आलंय. यामुळे पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि उमेदवारांच्या समर्थकांमध्ये धाकधूक वाढली आहे. dhule loksabha मतांची ही वजाबाकी कोणाला मारक ठरते हे 4 जूनच्या निकालाअंती कळू शकेल. loksabha सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदान 20 मे रोजी पार पडलं. लोकसभेच्या dhule मतदारसंघात एकूण 60.21% मतदान झालं. झालेल्या मतदानात पुरुष मतदारांचं प्रमाण 62.56%, महिला मतदारांचं प्रमाण 57.66% तर इतर मतदारांचं प्रमाण 31.91% इतकं आहे. मतदानाची ही आकडेवारी सर्व मतदान केंद्रांची एकत्रित आकडेवारीनुसार अंतिम आहे. dhule loksabha मतदारसंघात पाठ फिरविलेली मतदारांची संख्या विधानसभा मतदारसंघनिहाय याप्रमाणे आहे. dhule ग्रामीण मतदारसंघातून 76,473 पुरुषांनी तर 78,512 स्त्री मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरविली. dhule शहर मतदारसंघातून 77,542 पुरुष तर 79,380 स्त्री मतदारांनी मतदान केलं नाही. शिंदखेडा मतदारसंघातून 69,000 645 पुरुष तर 72,724 स्त्री मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरविली. malegaon मध्य मतदारसंघातून 46,030 पुरुष तर 50,596 स्त्री मतदारांनी मतदान केलं नाही. malegaon बाह्य मतदारसंघातून 74,032 पुरुषांनी तर 76,002 स्त्री मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरविली. बागलाण मतदारसंघातून 50,069 पुरुष तर 53,501 स्त्री मतदारांनी मतदान केलं नाही. अशा एकूण 3,93,791 पुरुष तर 4,10,715 स्त्री मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरविली असल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी गोयल यांनी दिली. आता कोणत्या बूथवरून मतदान कमी झालंय त्याबाबतची आकडेवारीनुसार भाजपा, महायुती आणि india आघाडीचे विजयाचे अंदाज बांधण्यात येत आहेत. मतदान न करणाऱ्या मतदारांचा निर्णय कुणाच्या पथ्यावर पडतो, कुणाचं नुकसान होतं, कुणाचा फायदा होतो ते 4 जूनच्या निकालालाच स्पष्ट होईल. त्यामुळे भाजपाचे खासदार do.subhash_bhamre महायुतीचा गड कायम राखण्यात यशस्वी ठरतील की india आघाडीच्या do.shobha_bachhav परिवर्तन घडवतील याचीच dhule loksabha मतदारसंघात सर्वत्र चर्चा सुरू आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील साक्री रोडवरील भीमनगरजवळ लक्झरी चालकाला चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या वन्या आणि कालीच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. त्यांच्या अवैध धंद्यांचा पर्दाफाशही पोलिसांनी केला असून त्यांच्याकडून गुंगीकारक औषधांचा साठाही जप्त करण्यात आला आहे. दिनांक 21 मे रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास सुरतहून येणाऱ्या ट्रॅव्हल्सला थांबवून चालकाकडून बळजबरीने पैसे घेत असल्याचा कॉल शहर पोलिसांना प्राप्त झाला. त्यानुसार ASI Nitin Chaudhari, head constable Pagare, Vasant Kokani यांनी ताबडतोब भीमनगर साक्री रोड येथे जाऊन ट्रॅव्हल्स चालकाला भेटून त्याच्याकडून लूट करणाऱ्या चौघांच्या बाबत चौकशी केली. 18 ते 22 वयोगटातील 2 तरुणांनी लुटल्याचं चालकांनी सांगितलं. एका मुलाने डोक्यात टोपी घातली होती, तो अडखळत बोलत होता व दुसऱ्याने काळ्या रंगाचा टी शर्ट घातला होता. चाकूचा धाक दाखवून एंट्रीचे 500 रुपये दे अशी धमकी देऊन पैसे घेऊन ते पळून गेल्याचं ट्रॅव्हल्स चालकानं सांगितलं. दरम्यान या संदर्भात PI Dheeraj Mahajan यांना ट्रॅव्हल्स चालकाला लुटणाऱ्या दोघा मुलांच्या क्लिप प्राप्त झाल्या. या क्लिपची पडताळणी करून आकाश वनाजी अहिरे उर्फ वन्या आणि हर्षल उर्फ काली शांताराम कांबळे दोघे राहणार भीमनगर साक्री रोड dhule हे आरोपी असल्याचं निष्पन्न झालं. या आरोपींच्या शोधासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली PI Dheeraj Mahajan यांनी API Ganesh Pawar, PSI Shyam Jadhav, Dinesh Pardeshi, Sachin Gomsale, Vijay Shirsat, Ravindra Girase, Kundan Patait, Amol Pagare, Amit Ranmale, Pravin Patil, Mahesh More, Manish Songire, Shakir Shaikh यांचं पथक तयार केलं. हे पथक शोध घेत असतानाच आरोपी भीमनगरातील शाळा क्रमांक 14 येथे नशापाणी करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली.
संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शोध पथकाने महापालिकेच्या शाळा क्रमांक 14ला घेराव घालून वन्या आणि काली या दोघांना पकडलं. त्यांच्याकडे 2100 रुपये किमतीच्या मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या औषधांच्या 12 बाटल्या मिळून आल्या. तसेच 43 रुपये किमतीच्या औषधी गोळ्या, 1200 रुपये रोकड आढळून आली. आरोपींकडील MH 18 AS 6033 क्रमांकाची 55,000 रुपये किमतीची दुचाकीही पोलिसांनी ताब्यात घेतली. आरोपींनी आणखी कोणासोबत गैरप्रकार केलेला असल्यास dhule शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी, असं आवाहन पोलीस खात्यातर्फे करण्यात आलं आहे.
500 एंट्री 500 500.
500 500.
सबको लागू है, किसको नहीं है, सबको लागू है. 500 दे दे प्रेम से थोड़ा.
जल्दी जल्दी दे.
जल्दी दे, गाड़ा है और हमारे, चल.
गाड्या निकल रहे ना रे, आ रहे ना रे पीछे, दे दे.
ये गाड़ी पैसे दे जल्दी, चल. अरे दे रे, 500 दे रे.
दे ना रे.
अरे का तुला? अरे 500 बंडल काढू वाटेंग मग काढून बंडल काढू का?
500 दे रे. दे रे.
हे पाय 500. ए ए नाही रे, नाही रे. ए 500 दे रे गुपचूप.
दे 500 दे, ना पटकन दे ना.
गुपचूप मध्ये.
दे 500 दे.
जास्त नाही पाहिलं आम्ही.
दे त्या दे ना, पहिले 500 दे.
हा, तू त्या काय 500 आज तू 500 कधी लगेच ना.
आप सबको पता है कि एक वीडियो viral हुआ था dhule में, जो एक ट्रैवल्स की बस चल रहा था, उसमें दो लड़के उसको ट्रैवल्स की बस में बस को रोका गया था एंड वो रोकी उसके चाकू के अंडर इन्फ्लुएंस में उसने पैसा वगैरह मांगने किया था। बट उसमें उस दोनों वो बस का जो है उसका कंप्लेंट नहीं आया था। बट वो हमने जो वीडियो viral है उसको हमने कॉग्निजेंस लेके हमने ये जो दो लोग किया है उसको हमने ढूंढने के लिए कोशिश किया था। उसके लिए हमने दो टीम्स फॉर्म किया था, एक API एक PSI के अंडर। तो हमने दो टीम्स में उसको दोनों बंदे को ढूंढने के लिए ले आया था। तो उसमें हमारे दो टीम्स को ऐसा इन्फॉर्मेशन मिला था कि ये लोग यहाँ पे साकरी रोड में जो हमारा मनपा शाला है उसमें 14 नंबर शाला में ये लोग बैठा है, ऐसा इन्फॉर्मेशन आया। जैसे हमारा टीम वहाँ पे पहुँचा है तो वहाँ पे ये लोग नशा पानी करते, उसके साथ ये बॉटल्स यानी ये गोलियाँ हमको ऐसा मिला है। तो ये लोग का मोडस ऑपरेंडी हमको ये पता चला, जो ये लोग पैसे वगैरह वसूली करता है 395 का प्रकार जैसे करता है, फिर उसके बाद उसने जो पैसा मिलता है तो उससे वो नशा पानी करता है, नशा लेता है। एंड हमको ये भी अभी इन्वेस्टिगेशन में पता चलेगा और वो कहाँ से नशा लेके आ रहे है, किसको दे देता है। तो उसके पास हमने जब गया था उसको हमारे पास 10 बॉटल मिला है। तो ये NDPS के अंडर जो बैन किया सब्सटेंस है उसमें अंडर है, तो इसमें उसके ऊपर हमने NDPS के सेक्शन 8C यानी 22C के प्रमाण उसके अंडर हम कार्रवाई करने वाले हैं। ये पूरा कार्रवाई हमने SP sir and additional SP sir के मार्गदर्शन में किया।
इनके ऊपर कुछ गुन्हे दाखिल है?
क्लियर रिकॉर्ड है उसके ऊपर, बट एग्जैक्टली हमको इन्वेस्टिगेशन में और उसमें क्या क्या गया है तो उसके ऊपर, बट ये ऑलरेडी उसके रिकॉर्ड तो है.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule तालुक्यातील उडाणे गाव शिवारात पाझर तलाव आहे. हा पाझर तलाव यंदा उन्हाळ्यात पूर्णपणे आटला आहे. त्यामुळे तलावातील गाळ काढून नेण्याची परवानगी प्रशासनातर्फे देण्यात आली होती. त्यानुसार आता गाळ संपूर्ण काढून झाला आहे. पण गाळ काढून झाल्यानंतर इथे नवीनच अवैध प्रकार सुरू झाले असून धरणातील काळी आणि भुरी माती मोठ्या प्रमाणावर उकरून तिची ट्रॅक्टर्सद्वारे सर्रास वाहतूक केली जात आहे. ही माती काही गावालगतच्या वीटभट्टींवर विटा बनविण्यासाठी वापरली जात असल्याची माहिती आहे. शासनाचे नियम धाब्यावर बसून वीटभट्टी व्यावसायिक फुकटची माती चोरून तिची सर्रासपणे खुलेआम अवैध वाहतूक करीत आहेत. ही वाहतूक ग्रामीण भागातील खेड्यापाड्यांच्या अरुंद रस्त्यांवरून केली जाते. या वाहतुकीसाठी मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर्स वापरले जात आहेत. या ट्रॅक्टर्सवर अल्पवयीन मुले ड्रायव्हर्स म्हणून काम करताना दिसत आहेत. या ड्रायव्हर्समधील अनेक मुले ही दारू पिऊन ट्रॅक्टर्स चालविताना आढळून आलेली आहेत. त्यामुळे अपघातांची शक्यता वाढली. या सर्व गैरप्रकारांना उडाणे ग्रामस्थांनी विरोध केला तर आम्हाला तहसीलदारांनी परवानगी दिली आहे अशी उत्तरे देऊन संबंधित इसम दादागिरी करीत आहेत. या सर्व प्रकाराला प्रशासनाची, तहसीलदारांची खरोखर परवानगी आहे का? जर नसेल तर प्रशासनाने हे अवैध धंदे बंद करून संबंधितांविरुद्ध गुन्हे दाखल करावेत अशी मागणी उडाणे ग्रामस्थांकडून केली जात आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरात loksabha निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेदरम्यान बोगस मतदानाच्या अफवेनंतर आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवभारत चौकात कार्यकर्त्यांमध्ये तणाव निर्माण झाला होता. दगडफेकीचीही घटना घडली होती. या घटनेच्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 21 मे रोजी सायंकाळी 6:30 वाजता शहरात कुठलीही अनुचित घटना घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशाने dhule जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली dhule जिल्हा पोलीस दलातर्फे नवभारत चौक परिसरासह आझादनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून भव्य रूट मार्च काढण्यात आला. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या प्रमुख उपस्थितीत या रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. dhule शहरातील मछली बाजार आझादनगर पोलीस ठाण्यापासून अनेक पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत या रूट मार्चला सुरुवात झाली. हा route march Azadnagar police station, Kisan Battiwala Khunt, गल्ली क्रमांक 5 परिसरातून मार्गस्थ होत माधवपुरा, मछली बाजार, भोला बाजार चौकमार्गे 80 फुटी रोड परिसरात असलेल्या नटराज टॉकी चौक भागात या रूट मार्चचा समारोप करण्यात आला. यामध्ये सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्यासह आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नियुक्ती पवार, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे जीवन बोरसे, dhule शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट, देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, dhule शहर वाहतूक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह इतर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, अंमलदार, कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पहले सभी को नमस्ते. तो कल इलेक्शंस ख़त्म हो गया है, तो एक्सेप्ट फॉर एक इंसिडेंस जो आज़ाद नगर की हद में घटी है, उसके अलावा इलेक्शंस पूरा शांतता में हो गया है. एंड जो इलेक्शंस में जो लोग बाहर आए, अच्छे टक्केवारी भी मिला है. तो हमारा आज रूट मार्च करने का एक ही रीज़न है कि कल जो इंसिडेंट्स की वजह से थोड़ा सा dhule में सब लोगों का मन चेंज हो गया है, थोड़ा सा वॉलेटाइल सिचुएशन हो गया है, तो इसकी वजह से हमको 2-3 दिन सतर्क रहने की इम्पोर्टेंट है. तो उसकी वजह से हम थोड़ा area domination and route marches हम 1-2 दिन कंटिन्यूसली निकाल रहे हैं. इसके अलावा एज ऑफ now कोई प्रॉब्लम नहीं है, सब शांतता है. एंड कोई भी मेरा सब लोगों को ये मेरा आह्वान है कि प्लीज़ अफवाह में आप भरोसा मत रख लीजिए, है ना. जब तक polis होंगे तब तक कोई यहाँ पे ऐसा सिचुएशन नहीं होंगे. तो सबको मेरा ये है कि प्लीज़ शांतता रखें. Thank you.
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.